प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. जन्ममृत्यूच्या सीमेवरती कोणीतरी तुमची वाट बघत आहे. या अनुषंगाने कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण समाज मंडळ पनवेल यांच्यातर्फे आणि ओरायन मॉल पनवेल यांच्या सहयोगाने तसेच एम जी एम हॉस्पिटल कामोठे यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचे आयोजन ओरायन मॉल पनवेल येथे करण्यात आले होते. पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी शिबिराला भेट देऊन रक्तदान केले. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, ओरायन मॉलचे मालक तथा कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण समाज मंडळाचे अध्यक्ष मंगेश परुळेकर, विलास कोठारी यांनी शिबिराला भेट दिली. यासोबतच रक्तदान शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला.
नक्कीच सर्वप्रथम मी ह्या समाजाला धन्यवाद देतो की आणि आदरणीय आमचे मंगेशजी परुळेकर साहेब यांच्या ओरायन मॉलमध्ये त्यांनी जागा देऊन आणि ते देखील व्यवस्थितरित्या सगळी सोय करून आज रक्तदानासाठी खरोखर इथे येणारा आणि रविवारचा दिवस येणारा क्राऊड ते देखील त्यांच्या प्रेमाखातीर आज रक्तदानासाठी पुढे सरसावतात. त्यातलाच एक भाग मी मी देखील स्वतः येऊन आज माझे भाग्य समजतो की आजच्या दिवशी मला हे रक्तदान करायला मिळतं. गेली अनेक वर्ष सातत्यानं रक्तदान करत असताना समाजाची कुठेतरी ही सोय झाली पाहिजे, कारण आपण बघितला तो आपला कोविडचा काळ. त्या दिवशी आम्ही जवळजवळ कोविडच्या सुरुवातीला एका दिवसात सहाशे रक्ताच्या बॉटल जमवण्यात आम्ही यशस्वी झालो होतो आणि खरोखर त्या कुठल्या तरी बिचाऱ्या ज्याचं प्राण गमावलं नाही किंवा तो लास्ट स्टेजला होता अशा या व्यक्तींना ते रक्त उपयोगी पडलं. तसंच मंगेशजी, तुम्हाला देखील मी धन्यवाद देतो की आपण हे समाजोपयोगी कार्यक्रम आपल्या या मॉलमध्ये नुसतं शॉपिंग, नुसतं पैसे कमवणं नाही, त्याबरोबर समाजाला काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून हे कुटुंब नेहमी पुढे आलेले आहे असं मला वाटतं. आणि मी मनापासून या पूर्ण टीमला, त्यांचे सर्व सदस्य असतील आणि रक्तदानासाठी जी टीम आली ती एम जी एम हॉस्पिटलकडून, त्यांना तर त्यांचं नेहमीच सहकार्य सर्वांना असतं. आणि हे सगळं होत असताना आपण या सुट्टीच्या आता शेवटच्या दिवसाकडे आलो आहे आणि त्या दिवशी हा कार्यक्रम घेतला आहे आणि आपण नागरिकांना प्रवृत्त केले. मला वाटतं जवळजवळ आत्तापर्यंत पन्नासहून अधिक बॉटल झाल्या आहेत आणि त्याचा एक भागीदार मी होऊ शकलो, ते देखील मला मनस्वी आनंद आहे. पुन्हा एकदा हे रक्त कोणाला लागू नको दे ही देखील परमेश्वराला प्रार्थना करतो, परंतु जर तशी वेळ आलीच तर नक्कीच हे रक्त उपयोगी पडू दे हे देखील परमेश्वराला प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
आता हा म्हणजे मी ह्या स- आमच्या मंडळाचा कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण समाज रायगड विभाग अ, याचा अध्यक्ष पण आहे आणि आमच्या समाजाने हा उपक्रम राबवायचा ठरवलं. एक सामाजिक बांधिलकी लक्षात ठेवून अ, त्यामुळे मी ओरायन मॉलमध्ये जागा उपलब्ध करून दिली. आमची सर्व मंडळाची लोक सभासद आहेत आणि आत्ता आम्हाला जे सकाळचं पहिले एक डॉक्टर गिरीश गुणे, आपले पनवेलचे प्रख्यात अ, डॉक्टरांचं, म, त्यांनी इथे येऊन ज्यावेळेला अ, भेट दिली, त्या त्यांनी सांगितलं की आत्ताच्या ह्या सीझनमध्ये, ह्या हीटमध्ये ज्यावेळेला ब्लड डोनेशन तुम्ही कॅम्प ठेवताय, इतकी गरज आहे की ह्या हीटमध्ये ब्लड खूप कमी असतं अवेलेबल हॉस्पिटल्समध्ये. सो हे मला एकदम परफेक्ट टायमाला तुम्ही केलेलं आहे. सो आम्हाला हे माहिती नव्हतं, परंतु एका डॉक्टरने हे आम्हाला प्रशस्ती दिलेली आहे. रक्तदान शिबिराला महत्त्वाचं असं आहे आमच्यातर्फे की बाबा मॉलमध्ये येतातच लोक शॉपिंगला, त्यावेळेला स्वतःहून वॉकिंग म्हणून रक्तदान करणारे लोक आम्हाला बराच, मी रोटरी क्लबतर्फे बराच वेळा मॉल अवेलेबल करून दिलेला आहे रक्तदानासाठी. सो आता तर हा माझाच समाज आहे म्हटल्यानंतर त्यांचा आमचा उपक्रम म्हणून ही जागा मी लगेच उपलब्ध करून दिली. आणि अ, शेवटी अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याची आज गरज आहे. आज समाजाला आपल्याला बाकी काय नाही तर रक्तदानासारखं कुठलं श्रेष्ठ दान नाही दुसरं. सो सर्वांना मी आवाहन करतो, मॉलमध्ये येणाऱ्या लोकांना पण, आपल्याला जमत असेल, पॉसिबल असेल तर रक्तदान करा आणि कुठेतरी आपली अ, समाजाबद्दलचं ऋण फेडायचा प्रयत्न करा. ह्याने ऋण तर फेडलं जाणार नाही, पण एक प्रयत्न थोडासा खारीचा वाटा उचलाचा, एवढंच सांगतो. अ, आम्ही बालग्राम किंवा आदिवासी पाड्याला वगैरे अन्नदान केलेलं आहे. सो आमचं म्हणजे महत्त्वाचं असं आहे की जिकडे गरज आहे तिथे आपण मदत करायची आपल्या परीने, आमच्या कुवतीप्रमाणे. अगदी आम्हाला जेवढं जमेल त्या प्रमाणामध्ये आम्ही प्रयत्न करतो. आणि सांगता आमचं असं ठरलेलं आहे की या पुढच्या वर्ष दोन वर्षामध्ये मॅक्झिमम आपली म- समाजाला मदत होईल याचा प्रयत्न करत राहायचा.
ब्राह्मण समाज पनवेल यांच्यामार्फत, त्याचप्रमाणे एम जी एम हॉस्पिटल आणि ओरायन मॉल यांच्या कोलॅबोरेशनने आम्ही येथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला आहे. ओरियन मॉलचे सर्वेसर्वा मंगेश परुळेकर, माननीय मंगेश परुळेकर साहेब यांचा आम्हाला, ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांचं आम्हाला याच्यामध्ये फार मोलाचं सहकार्य लाभलं आहे. कुडाळदेशकर आद्यगौड ब्राह्मण समाज पनवेलमार्फत आम्ही अनेक सामाजिक उपक्रम आयोजित करत असतो. यामध्ये आम्ही आदिवासी पाड्यांना शिधा वाटप देतो, अनाथाश्रमांना राशन दिलं आहे आत्ताच. त्याचप्रमाणे जिथे जिथे गरजूंना आवश्यकता आहे तिथे तिथे आमच्या मंडळाची जे काही या परिसरामध्ये राहणारे रहिवासी आहेत, आम हे आम्ही सर्व एकत्रित येतो आणि समाजोपयोगी कार्यक्रम करतो, लोकांना मदत करतो. आज इथे या मॉलचे सर्वसर्वा माननीय मंगेश परुळेकर साहेब हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं मोलाचं आणि आम्ही इथे हा ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला आणि यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ पंच्याहत्तरपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. मी आजूबाजूच्या परिसरातील लोकांना असं आवाहन करू इच्छिते की रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हे सर्वात सर्वश्रेष्ठ दान आहे.
आपण आपलं व्यक्तिमत्व या समाजामध्ये व्यक्ती म्हणून जिवंत ठेवण्यापेक्षा व्यक्तिमत्व म्हणून जर आपल्याला जिवंत ठेवायचं असेल तर रक्तदान करून एखाद्या कोणा गरजूचं जीवन वाचवूया. धन्यवाद.